मी डॉक्टर विशाल कोरडे, ब्रँड अँबॅसेडर, मतदार साक्षरता अभियान, जिल्हा अकोला आणि संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला. मित्रांनो, गेल्या महिन्याभरापासून दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला दिव्यांग बांधवांमध्ये मतदार साक्षरता अभियान राबवत आहे आणि दिव्यांग मतदार, विशेषतः अंध मतदारांना ब्रेल लिपीच्या सहाय्याने मतदान कसं करायचं याची विशेष कार्यशाळा अकोल्यात, संपूर्ण अकोला जिल्ह्यात प्रत्येक गावात जाऊन आम्ही घेतलेली आहे. काही अंध बांधवांच्या घरी जाऊन त्यांना ब्रेल लिपीच्या सहाय्याने कसं मतदान केलं पाहिजे ते पूर्ण प्रोसेस जी आहे ती प्रोसेस आम्ही शिकवलेली आहे. आणि आज इथे आम्ही उपस्थित सर्व अंध बांधवांना ब्रेल लिपी कशी वाचायची आणि त्याच्या सहाय्याने मतदान कसं केलं पाहिजे आणि हे आपलं मतदान गुप्त कसं राहिलं पाहिजे याबद्दल पूर्ण माहिती देत आहोत. स्टॉप.